गोमाता गाई, जिच्या उदरी तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य आहे, जी आपल्यासाठी नेहमीच पवित्र आणि प्रथम पूजनीय आहे, अशा गाईला उद्या आषाढी एकादशी आपण जर का गूळ, शक्य असेल हरभरा डाळ आणि विना मिठाची पोळी खायला घातली तर आपल्यासाठी नक्कीच लाभदायक आहे. चढ उतार म्हणा, पितृदोष म्हणा, आपल्या मागे प्रत्येकाच्या काही ना काहीतरी ह्या गोष्टी असतात आणि मग यातून लगेचच मुक्ती मिळेल का, तर नाही, पण एक समाधान नक्की मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उद्याचा जो लाभदायक आहे तो गोमातेचा आशीर्वाद नक्कीच मिळेल. मग असंही वाटेल की उद्या गोमातेचा सुद्धा उपवास असतो, तर मुळीच नाही. आपण गोमातेला एवढा वेळ उपाशी ठेवू शकत नाही किंवा तीही उपाशी राहू शकत नाही. मग तिचं बाकीचं खाणं सुरूच असतंय, पशुखाद्य, चारा वगैरे. मग म्हणूनच उद्याचा तिचा आशीर्वाद नक्की घ्या. आध्यात्मिक प्रवासात वाचलेलं पण वेचलेलं नक्कीच लाख मोलाचं बघा पटतंय का, आणि पटकन सबस्क्राईब करा शुभदा शरण्या आणि सर्वज्ञा, म्हणजे माझा येणारा प्रत्येक नवनवीन व्हिडिओ आपणाला समजलं जाईल. धन्यवाद.